आज आम्ही चाललोय पुन्हा मासं पकडायला. हे बघा मासं पकडाय कसं नियोजन आहे. मासं पकडायला चाललोय आम्ही आता, पण आज वाईज लांबचा पल्लोय, बघूया काय होतंय. आज गणेश लकडे दादाच्या तिकडे चाललोय आम्ही आज. ते वडाण्याला आलोय आता बोगद्यात. बोगद्यात बघतो आधी काय होतंय. इकडं गावत्यात का? इकडं पण असतात मासं. पिंजऱ्याने नाही गावणार ह्या साईडला. ठीक आहे.
दिसला ग बाई दिसला आणि बोगदा
आहे का? जोपर्यंत पकडत नाही तोपर्यंत तुम्हाला विश्वास नाही बसणार माझ्यावर, पण लय मटेरियल असतं इकडे.
जीवन उसका पानी है.
कुणी हे असं आत बुलबुल या. आता जसं आत जाईन तसं आमच्या गाड्यांच्या येणार आहे डुंगणाव काट. गण्या, हळूहळू चल ना, ह्यांना बघू दे ना. ही बघा, साप मेलेला आहे. काय हो, कॉन्क्रीट आहे का? हे बघा साप, हिरोळा आहे हा.
हिरोळा नाही हा.
हिरोळाच आहे. हे पण ही बघ मेल्यात मागं पुढं नाही. बोगद्यात गेलं होतं काय, आमचं गडी भ्यायला लागलं, पुढं काय यायचं नावच घ्यायना. मग आम्ही तिथून माघारी निघून आता तळ्यात मासं पकडायला चाललोय.
सांग की चार अंगी जाळे ह्यात मोठाच मासा गावला. बारका मासा नाही.
मोठ्या माशासाठी असते ही चरांगी, मोठ्याला मासं गावते त्यात.
धर की आप्पा इकडे की इथं काय बसलाय?
असं बोललं पाहिजे.
दोन चार जण असले 10 मिनिटात होतंय. उठ.
हे बरं कुठं टाकायला आपलं बघा.
जोडीदार असल्याशिवाय खावंच लागतात.
कमी पाण्यात टाकायला लागेल ना.
तिकडे टाका.
असल्याशिवाय खावंच लागतात.
कमी नाही, कमी नाही जास्त.
अरे गाण्या नसेल लागलं तर कशाला सोडावतोय?
हो टाका एका दुसरा आम्ही नेतो जास्त लागत तर. ठेवतो इथंच आहे घालून तिकडं आता कुठं हीच गेलं फक्त दोन पुढे ती बांधावं तांदूळ
अशी बे.
उठ, गळा असा धरलाय. उठ लवकर. अरे त्याला नुसतं तांदूळ तरी घेऊन लाग पडत बांधून.
दिकी पुढीत बांधून.
तुझ्या पशीत पुडी, तुझ्या पशीत तांदूळ फेक किती.